नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी तुम्हाला तुरीच्या शेंगाची आमटी करून दाखवणार आहे. तर ही तुरीच्या शेंगा मी सोलून घेतले ते त्याचे बी. तर आता हे आमटी करण्यासाठी अगोदर बी भाजून घेऊया. थोडंसं तेल ओतलेलं आहे मी अगोदर. तर छान असं हे बी आपल्याला शेंगाचं भाजून घ्यायचं आहे अगोदर. तर आता हे शेंगाचं बी चांगलं भाजले गेले तर आपल्याला ह्याला काढून घ्यायचं एका ताटामध्ये. तर थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्या ते मी. हिरव्या मिरच्या आणि लसूण दोन्ही पण टाकून घेतले आणि थोडंसं तेल ओतते ह्याच्यावर. ते पण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. मिरची आपल्याला चांगली भाजायची आहे. मिरची भा नाही छान भाजली तर हिरवी मिरचीची टेस्ट वेगळीच येते. भाजलीनंतर मग छान लागते भाजी पण आपल्याला खायला. मग मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या त्या. बघा आता ही मिरची आणि लसूण पण भाजून झालेलं आहे. तर ही पण मी ह्या शेंगामध्येच काढून घेणार आहे. आणि थोड्याशा शेंगा आहेत ही पण भाजून घेणार आहे.
तर ही शेंगाही भाजून झाल्या त्या. सगळं आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. ह्यात आपल्याला थोडासा अद्रक टाकायचा आहे, थोडीशी कोथिंबीर टाकून मी बारीक करून घेणार आहे. आता आता हे आमटी करण्यासाठी मी बारीक करून घेणार आहे. तर बघा असं मी बारीक करून घेतलेलं आहे, जास्त पेस्ट पण केली नाही, थोडंसं ठिसर असं ठेवलेलं आहे आणि पाणी पण ह्यात मी ओतलं नाही. तर आता गॅस चालू केलेला आहे. गॅसवर अगोदर मी कढईमध्ये तेल ओतून घेते. तर फोडणीसाठी मी आता जिरे मोहरी टाकणार आहे. अर्धा चमचा मोहरी आहे, अर्धा चमचा जिरे आहे. आता ह्यात मी मोठा एक कांदा चिरून घेतलेला आहे, ते कांदा टाकून घेणार आहे. कढीपाल्याचे एक पान टाकलं मी, अगोदर टाकणार का तर तेल आपल्या अंगावर उडतंय म्हणून कांदा टाकल्यावर टाकलं. आता आपल्याला कांदा लाल होऊ द्यायचा आहे चांगला. तर आपला कांदा चांगला लाल झालेला आहे. तर एक अर्धा चमचा हळद वापरणार आहे मी आता त्याला. का तर हिरवी मिरचीची भाजी केली आपण. एक अर्धा चमचा धने पावडर टाकली, तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आपल्याला. आणि जे आता हे मिश्रण केलेलं आहे ते सगळं ह्यात टाकून घ्यायचं.
ह्यात मी थोडंसं पाणी ओतून घेणार आहे, म्हणजे मग मिक्स हे मिश्रण आहे ना मिक्स चांगलं होईल. आपल्याला कशी भाजी करायची आहे, पातळ घट्ट, त्याच्याप्रमाणे पाणी ओतायचं आहे. मी एक वाटी पाणी ओतून घेतलंय. तर आता ह्यात मी बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि चवीनुसार आपल्याला मीठ वापरायचं आहे. मीठ टाकलेलं नव्हतं अगोदर.
पोरगं मोठं झालं.
भाजी आपल्याला छान अशी शिजू द्यायची आहे. एक दोन मिनिटासाठी गॅस चालू ठेवायचा आहे.
मटण.
तर बघा अशा प्र अशा प्रकारे मी तुरीच्या शेंगाची आमटी म्हणा किंवा गरगटा म्हणू शकता, तर असं मी घट्ट असं छान अशी भाजी बनवलेली आहे. तर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.